चला, आज मेहंदीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. मुलगी विनिता साळवी देवाच्या पाया पडून. हा, इथे बस आहे, इथे बस. <laughs>
ए पाठीकडे पप्पी उभा राहा, पाहू पुढे.
केस मागे, केस मागे घे.
आणि पुढे बसते उभी उभी माग.
चल, हा आता घेवा, चालू करा. आणि हा चालीप्रमाणे तांदूळ निवडीचा कार्यक्रम चालू आहे आता.
ये मागे
तांदूळ निवडीप्रमाणे चालूप्रमाणे चला घ्या आता. पाच हे करा, बसा इथे, पाच जणी बसा.
दिवा वगैरे व्यवस्थित सांभाळ.
ते आता हवा आहे ना, त्याला काय टेन्शन नाही.
हो बसा ना, पाच जणी बसा.
पाच जणी बसा. दीप्ती बस पुढे.
वेदिका तू बस. या बस.
तांदूळ निवडी निवडीचा कार्यक्रम.
ती एक बसू दे
बस दीप्ती बस पुढे बस. मीनाक्षी मत ए मेघू तू पण बस. एक दोन तीन चार, अजून एक पाहिजे, अजून एक बसा. हा झाले. हा सीमा बस.
पेटवून दे.
अशा तऱ्हेने तांदूळ निवडीचा कार्यक्रम.
अरे सहा झाले, पाच मग मी उठते मग.
नाही राहून काय होत नाही.
अजून एक घ्या, त्या मामी आहेत ना.
मामा माचीस माचीस
माचीस ठेवलेली आहे.
माचीस
धर दीप्ती
अहो, माचीस नाही ठेवलास?
ए ताट ताट आणतो मी.
ते बत्ती नाही राहणार तिथे, हवा आहे ना.
दोन ताट
साक्षी.
ए साक्षी, दोन ताटं असली का?
काय
मी काय माची.
मला ते लग्नाचं
हम्म.
तांदूळ निवडताना गावात
तांदूळ निवडताना ते गाणं नाहीत मला.
अच्छा ठीक आहे ठीक आहे. आम्ही गाणं लावू आमच्या रेडिओचं.
तुम्ही लावा ते गाणे आधी.
चालू करा, सुपात घ्या तांदूळ.
नाही ती देणार, पाच देणार. हा हा
हळद पिंजून आधी लावू दे.
सीमा बस ना खाली.
वेदिका ताट आण.
सीमा खाली बस ना, तू काय एवढं करतो पाहुण्यासारखा?
हो चटई खाया.
उभा राहा खाली, बसा बस प्राजक्ता खाली. खाली नाही बसतो, राहून दे, चल. येवा येवा येवा, बसा या पुढे.
हय जागा हा इकडे इकडे.
इकडे जागा असे मागे जरा बघित बसले थोडीशी दीप्ती थोडीशी करा. हा बस, अजून कोणतरी इकडे बसल.
इकडे बस.
जरा पाठी पाठीच बसा ना, म्हणजे जागा होणार.
ए टाकलिया
हा
ए येतात बघ ना. झाला लावला ना? झाला आता.
झाला झाला, चालू करा. तांदूळ सुपात घ्यावा आता काय ते
जरा जरा शे घे ग. शास्त्र कर, शास्त्र कर.
बस झालं.
चला भांडी पुढं करा.
काय गो जरा काय टाक ना जरा.
आता पण
जरा जरा टाक तरी तांदूळ ते टाक ते ताटात ना. अरे तांदूळ भरपूर आहे मिन्या.
ते बोलले जरा जरा टाक, म्हणून मी जरा जरा टाकले.
हा ठीक आहे, चला चला, ओके ओके. परत परत टाक. तांदूळ निवडूक हे पाहिजे ना.
अडचण असता.
कसं भरून टाकूच असता. मग सांगायचं आपण तो भरून टाका.
हा ठीक आहे, ओके ओके. अशा तऱ्हेने आता तांदूळ निवडायला सुरुवात केलेली आहे.
चष्मे लावा आपापले. नाही तर परत.
परत परत हे करू नको हा सा विनया, जरा त्याच्या जरा जरा वाट टाक त्याच्या जराशी. आता एवढी काय धरूची जरूरत नाही, आता बस झाला एवढं. हा प- अर्धा आता पाहिजे, झाला पाहिजे आता तांदूळ पर्यंत. हा आता झाला, बस झाला. ठेव आता इथे.
डब्बा कुठे गेला तांदळाचा?
पाहिजे तू इथे सेंटरला ठेवलं चालते. देवाखाली ठेवले.
टावल्या रूम मध्ये. त्यावर.
तांदूळ निवडीचा गीत बाय बोला. ओ बाई बोला बा.
नाही येत ना. कसली गीत मी शिकवली नाही.
हा.
हो, तांदळाची.
<laughs>